लाडक्या बाप्पाच्या गोष्टी, लाडक्या बाप्पाच्या गोष्टी.
गणपती, गणेश, गजानन, विघ्नहर्ता विविध नावांनी प्रचलित असलेली ही देवता प्रत्येकाच्या घराघरामध्ये चैतन्य निर्माण करते. शक्तीची देवता आणि बुद्धीची देवता असं आपण दोन्ही रूपात गणेशाला पाहतो. पाश आणि अंकुश ही दोन आयुध आहेत, म्हणजे शस्त्र आहेत. गणराय सोज्वळ आहेत, रूप छान आहे, मग हातामध्ये शस्त्र का, असा हा प्रश्न आहे. परंतु शक्तीची देवता म्हटल्यावर शक्तीचं एक स्वरूप म्हणजे युद्ध, आणि युद्धभूमीमध्ये दैत्यांचा नाश करणं हा तर भगवंताच्या अवताराचा उद्देश मानला जातो. म्हणून विविध अवतारांमध्ये गणरायांनी विविध दैत्यांचा नाश केला. याकरता ही दोनही आयुध महागणेशाला म्हणजेच त्या गणेश स्वरूपाला विश्वकर्मा नावाच्या सृष्टीच्या कर्त्याकडून, स्थापत्य विशारदाकडून बक्षीस किंवा भेट मिळालेली आहेत. ती कशाकरता, तर दैत्यांचा योग्य संहार करण्याकरता त्याची मदत व्हावी म्हणून. याच्याविषयीची कथा दंडकी नावाच्या नगरीमध्ये चक्रपाणी नावाचा राजा होता आणि त्याची भार्या उग्रा, ही उग्रा नावाची भार्या ही तपस्वी होती, तेजस्वी होती आणि तिला सूर्यापासून, सूर्याच्या तेजापासून गर्भ राहिला. सूर्याचं दाहक तेज तिला सहन झालं नाही आणि तो गर्भ तिच्या उदरामध्ये वाढवणं, तिच्या उदरामध्ये वाढवणं हे तिला कठीण झालं. म्हणून तिनं हा गर्भ समुद्रामध्ये सोडून दिला. परंतु सूर्यानं मात्र ह्या गर्भाचं पालन केलं, योग्य रीतीनं वाढवला आणि जेव्हा तो पुत्ररूपात प्रकट झाला तेव्हा हा गर्भ त्या राजाकडे आणून दिला.
राजालाही आनंद झाला. परंतु तो गर्भ सागरानं वाढवला म्हणून त्याचं नाव सिंधू असं ठेवलं. एकीकडे सूर्याचं विलक्षण तेज आणि अत्यंत प्रखर असा तो गर्भ, तो मात्र अहंकारी बनला. बघता बघता तो दैत्यवत अशा प्रकारची कर्म करायला लागला, प्रजेचं ताडन करायला लागला. संरक्षक म्हणून प्रजेचा सांभाळ करण्याच्या ऐवजी तो प्रजेला त्रास द्यायला लागला, हाहाकार उडायला लागला. सगळे देव त्रस्त झाले, प्रजाजन त्रस्त झाले आणि सर्वांनी गणरायाची आराधना केली. याच्यापासून आम्हाला आपण सोडवावं, याच्यापासून आमचं रक्षण करावं, कारण हा राजपुत्र असला तरी हा दैत्यासारखा वागतोय, हा राक्षसासारखी कृती करतोय, म्हणजे हा दैत्य अवतार प्रकट झालाय. गणेशांनी सांगितलं, यथावकाश मी या दैत्याचा नाश करीन. म्हणून गणरायांनी उत्तम असं रूप घेतलं आणि एका योद्ध्याच्या भूमिकेमध्ये गणराय प्रकट झाले. या गणरायांनी त्याच्याशी युद्ध केलं आणि या सिंधू दैत्याचा नाश केला. हे युद्ध करत असताना गणरायांना अनेक देवांनी अनेक प्रकारचे रथ, अश्व, गज, विविध आयुध अशी प्रदान केली. एकीकडे सर्व देवदेवतांनी पार्वती मातेलाही प्रार्थना केली की आमच्या या सर्वांचं रक्षण करण्याकरता गणेशाचा अवतार आपल्या उदरी यावा आणि त्यानं आपलं आणि आम्हा सर्वांचं रक्षण करावं. एकीकडे सिंधू दैत्याचा नाश गणेशाच्या अवतारांनी केला आणि पार्वतीनं सुद्धा भाद्रपद शुद्ध चतुर्थीला मातीचा गणेश तयार करून त्याची पूजा केली आणि त्या गणेशाला तिनं दुसऱ्या दिवशी जलामध्ये बोळवला. तेव्हापासून भाद्रपद शुद्ध चतुर्थीची ही प्रथा गणपती घरी आणण्याची सुरू झाली. इकडे या गणेशानं घोर असा पराक्रम गाजवला, सिंधू दैत्याचा नाश केला. सिंधू दैत्याचा नाश करत असताना विविध देवांनी जी अस्त्र शस्त्र त्यांना दिली त्यामध्ये विश्वकर्म्यांनी दिलेलं पाश आणि अंकुश हे गणरायांना अत्यंत प्रिय झालं. म्हणून गणरायांनी त्याचा आपल्या हस्तामध्ये नियमित वापर ठेवला. तेव्हापासून गणरायांच्या हातामध्ये पाश आणि अंकुश, आता या दोन्हीचं शब्दशः अर्थ असा, पाश म्हणजे एखाद्या गोष्टीला बांधून ठेवणे, कशाला बांधायचं आपल्याला? तर गणराय आपल्याला शिकवतात, विचारांना अंकुश घाला, अविचारांना अंकुश घाला, वाईट विचारांनाही अंकुश घाला. आणि पाश कशा करता तर बांधून ठेवा, आपल्या अतिविचारी धोरणांना बांधून ठेवा. असा जेव्हा आपण गणरायांच्या मूर्तीतल्या प्रत्येक गोष्टीचा विचार करतो तेव्हा निश्चित आनंद प्राप्त होतो. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन् नोतिभिः सेदसादनं शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. मंगलमूर्ती मोरया.
लाडक्या बाप्पाच्या गोष्टी, लाडक्या बाप्पाच्या गोष्टी.